Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो आहे ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळा पार्ट 10 भाग 10मध्ये आपलं काम आलेलं आहे. हा जो प्रोजेक्ट या ठिकाणी घेतला आहे तो 19 तारखेला पालखीचं प्रस्थान आहे आळंदीवरून ज्ञानेश्वर माऊलीचं, त्याच्यामुळे त्या तारखेच्या आतच आपल्याला हा प्रोजेक्ट कंप्लीट करायचा आहे. त्याच्यामुळे हाच प्रोजेक्ट या ठिकाणी घेतलेला आहे. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि जॉईन व्हा आणि मेंबर व्हा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. स्टार्ट करूयात आपण पार्ट 10चं काम. पहा फ्रेंड, मागील भागात आपण या पॉईंटपर्यंत काम पाहिलेलं आहे आणि या भागात हे जे करून घेतलेलं आहे ते तार जी दिसत आहे तार झाकण्यासाठी हे असं केलेलं आहे. आणि हे जे काम आहे ते सिंगल क्रोशाचं काम आहे, मुका खांब वापरलेला आहे. आपलं या भागातलं काम जे आहे ते पालखी आणि वारकऱ्यांच्या डोक्यावरची जी टोपी आहे त्याचं काम आपल्याला या भागात पाहायचं आहे. सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. तार जी दिसत आहे ते झाकण्यासाठी हे काम केलेलं आहे. आणि याला सजवण्यासाठी मणी जी आहेत त्याचा यूज करायचा आहे, मण्यांचा वापर या ठिकाणी करायचा आहे. हे जे काम स्टार्ट केलं आहे सिंगल क्रोशा टाकण्याचं मुका खांब, ते कंप्लीट करून घेऊयात आपण या पॉईंटपर्यंत. त्या पॉईंटपासून स्टार्ट केलेलं आहे आणि या पॉईंटपासून हे काम कंप्लीट करायचं आहे. या पॉईंटला त्या पॉईंटपर्यंत जाऊयात आणि पुढे सजवण्यासाठी गोल राऊंडमध्ये मण्यांचा यूज करायचा आहे आपल्याला, मोती वापरायचे आहेत. कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम. पहा, या पॉईंटला आपलं पालखीचं जे काम आहे ते असं करून घेतलेलं आहे. या ठिकाणी फक्त या पॉईंटला 4 मणी आणि या पॉईंटला 3 मणी, 3 3 असं केलेलं आहे दोन्ही साईडनी. आता आपल्याला इथून पुढे टोपीचं काम पाहायचं आहे. वारकऱ्याच्या डोक्यावरची जी टोपी आहे त्याचं काम पाहायचं आहे.
पहा फ्रेंड, या पॉईंटला टोपीचं काम आपल्याला पाहायचं आहे या पॉईंटला, आणि त्यासाठी चेन घ्यायच्या आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, 11 चेन या पॉईंटला ठेवलेले आहेत आणि या चेन डबल क्रोशाने फोडत जायचं आहे, खांब वापरायचा आहे, खांब टाकत जायचं आहे. प्रत्येक चेन फोडायची आहे, प्रत्येक चेनमध्ये 1 डबल क्रोशा कंप्लीट करून घेऊयात आपण. हे चेन फोडण्याचा जो राऊंड आपण स्टार्ट केला आहे आत्ता तो कंप्लीट करून घेऊया. तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा, या पॉईंटला चेन फोडण्याचं जे काम आहे ते शेवटच्या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि शेवटचा 1 डबल क्रोशा पुढे या पॉईंटपासून पुढे विण बदलायची आहे आपल्याला, सिंगल क्रोशा यूज करायचा आहे. या पॉईंटला हा जो 1 डबल क्रोशा आहे त्याच्यामध्ये सुई टाकून सिंगल क्रोशा यूज करत जायचं आहे. गोल राऊंडमध्ये काम करत जायचं आहे आपल्याला. इथून पुढे काम करताना पूर्ण गोल राऊंडमध्ये हे काम करायचं आहे आणि प्रत्येक लुकमध्ये 1 सिंगल क्रोशा ठेवायचा आहे आणि राऊंडमध्ये ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत. आपला हा फर्स्ट राऊंड आहे सिंगल क्रोशाचा, मुका खांब वापरलेला आहे आणि गरज ज्या पॉईंटला पडेल त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत. आत्ता आपण हा जो राऊंड स्टार्ट केला आहे तो कंप्लीट करून घेऊयात या पॉईंटपर्यंत आणि गरज पडली तरच टाके वाढवायचे आहेत, नाहीतर नाही. शेप पाहत टाके वाढण्याचं काम ठरवायचं आहे. शेप पाहतच टाके वाढवत जायचं आहे, जास्तीचे टाके आपल्याला घ्यायचे नाही आहेत. या पॉईंटला एक टाका वाढवत आहे कारण गरज आहे. या पॉईंटलाही एक टाका वाढवत आहे. गरज ज्या पॉईंटला पडेल त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत. फक्त या पॉईंटला आणि या पॉईंटलाच गरज पडणार आहे आपल्याला टाके वाढवण्याची आणि प्रत्येक राऊंडमध्ये टाके वाढवायचे नाही आहेत, गरज पडली तरच वाढवायचे आहेत. आता हे जे राऊंड स्टार्ट केले आहे ते आपण जवळजवळ ही जी कॅप तयार करून घेतलेली आहे 1 2 3 4 राऊंड या ठिकाणी ठेवलेले आहेत सिंगल क्रोशाचे आणि ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके वाढवलेले आहे, जास्तीचं वाढवलेलं नाही आहे. आता हा आपला फर्स्ट राऊंड आहे, आणखीन 4 राऊंड कंप्लीट करून घेऊयात आपण. हे जे काम आहे या पॉईंटला आणि या पॉईंटला टाके वाढवण्याची गरज पडलेली आहे आणि 1 किंवा 2च टाके वाढवलेले आहे, जास्तीचे वाढवलेले नाही आहेत. हा शेप आपण कंप्लीट करून घेऊयात पूर्ण गोल राऊंडमध्ये.
पहा, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. 4 राऊंड स्टार्ट आहे आपला. 1 2 3 4 राऊंड स्टार्ट आहे. सिंगल क्रोशा बॅकलुकमध्ये 1 सिंगल क्रोशा. या पॉईंटला 4 राऊंड कंप्लीट होत आलेला आहे आपला. आणि आपली ही जी कॅप आहे ती लावून पाहायची आहे. या पॉईंटला लॉक करायचं आहे आणि ही जी तयार झालेली कॅप आहे ती हा जो वारकरी आहे तो डोक्यावर लावून पाहायची आहे. आणि ही व्यवस्थित शेपमध्ये आपली कॅप तयार आहे. या पॉईंटला पुढे जास्त उलन कट करायचे आहे. या पॉईंटला पुढे आपल्याला उलन जॉईन करण्यासाठी लागणार आहे डोक्यावर, त्याच्यामुळे जास्तीची उलन कट करून घेतलेली आहे आणि उलटं काढायचं आहे. आणि ही कॅप आपण जॉईन करून घेऊयात, त्याचं काम पाहूयात आता या पॉईंटला. पहा फ्रेंड, या पॉईंटला ही जी कॅप आहे ती आपल्याला लॉक करायची आहे आणि उलन सुई टाकून घेतलेली आहे या पॉईंटला. आणि बॅक साईडने स्टार्ट करायचं आहे ही कॅप जॉईन करायला. आणि यामध्ये आपल्याला कॉटन भरायचं आहे. पूर्ण गोल राऊंडमध्ये ही कॅप जॉईन करायची आहे. पूर्ण गोल राऊंडमध्ये आपल्याला हे काम करत राहायचं आहे. कॉटन भरतच पुढे जायचं आहे आपल्याला या कॅपमध्ये. कॉटन भरून झालेलं आहे आपलं आणि हळूहळू हे जे काम स्टार्ट केलेलं आहे ते पूर्ण या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत कंप्लीट करून घेऊया आपण.
कंप्लीट करून घेऊयात हे काम. या पॉईंटपर्यंत आपल्याला लॉक मारायचा आहे. गोल राऊंडमध्ये हे काम कंप्लीट करायचं आहे. कंप्लीट करून घेऊयात. पहा, या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि या पॉईंटपर्यंत आणखीन आपलं या पॉईंटपर्यंत हे काम कंप्लीट करायचं आहे. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात आणि पुढे आपलं हे काम रेडीच होत आहे. पहा फ्रेंड, या पॉईंटला पालखी घेतलेले जे वारकरी आहेत त्यांचं काम कंप्लीट आहे या पॉईंटला. या भागात इथून पुढचं दाखवणं शक्य नाही आहे. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत बाय. Thank you.